आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. श्रीगोंद्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तालुकाध्यक्ष दुतारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली. दिवसभर अनेक सामाजिक आणि लोकहिताचे कार्यक्रम घेतले गेले. सकाळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर तालुक्यातील विविध नेत्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी गर्दी केली. सायंकाळी 6 वाजता शहरातून भव्य अशी मिरवणूक काढली गेली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं घोषणाबाजी केली गेली आणि संपूर्ण परिसर शिवमय झाल्याचं पाहायला मिळालं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवकांचा आशास्थान युवा हृदय सम्राट श्रीमान आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्रभर शिवसेनेच्या वतीने तिथीनुसार शिवजयंती साजरी होत असते. तरी आज आम्ही 25 वर्षापासून श्रीगोंदा शहरामध्ये शिवजयंती उत्सव साजरी करत असतो. तर आता या शिवजयंती उत्सवामध्ये शिवजयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष दिलीप नाना आनंदकर असतील, आमचे शहर प्रमुख संतोषजी खेतमाळीस असतील, हरिभाऊ काळे, चंद्रकांत धोत्रे व सर्वच शिवसैनिक, आमचे शिवसेनेचे उपनेते साजनजी पाचपुते असतील, जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर असतील, जिल्हा संपर्क प्रमुख सुनीलजी शिंदे साहेब असतील, विधानसभा संपर्क प्रमुख संजयजी खंडागळे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करीत असतो. या शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून आम्ही दिवसभर विविध सामाजिक उपक्रम साजरे करून सर्वसामान्यच्या लोकहिताचे जे जे उपक्रम आम्हाला राबवता येतील हे उपक्रम आम्ही दिवसभरात राबवले झाले. आज 25 वर्ष झाले आम्ही श्रीगोंदा शहरात शिवजयंती उत्सव साजरी करीत असतो. तरी शहरातील सर्वच नागरिक, सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी आम्हाला या शिवजयंती उत्सवामध्ये सहकार्य करीत असतात व श्रीगोंदा शहर संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून संत शेख मोहम्मद महाराजांकडे पाहिलं जातं. इथे महाराष्ट्रातील काशी म्हणून ओळखले जातं आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे विचार घालून दिले आहेत की समतेचा संदेश आणि रयतेचे राजे हे 18 पगड जाती धर्माला एकत्र येऊन काम करणारे राजे आहेत. तरी आम्ही शहरातील सर्वच व तालुक्यातील सर्वच शिवसैनिकांच्या वतीने शिवजयंती आज चालू आहे आणि आता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मिरवणुकीची सांगता ठीक 10 वाजता शासनाच्या नियमाप्रमाणे होईल, त्यामुळे कुठेही अडचण येणार नाही.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.